Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. Acp प्रिया डमाळे, मुंब्रा सिनियर पोलीस अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दिवा शहरात जनजागृती मार्च काढण्यात आला. त्यामध्ये नागरिकांच्या सुरक्षा आणि सतर्कतेचा संदेश देण्यात आला. दिवाळी सणानिमित्त रस्त्यावर लागणाऱ्या फटाक्यांच्या दुकानांमुळे वाहतूक कोंडी होऊ नये, वाहनांची पार्किंग, ऑनलाईन फ्रॉड, चोरीचे प्रकार यांची सावधानगी बाळगणे, दिवाळी सुट्टीमध्ये जास्त सोनं घालून घराबाहेर पडू नका. दिवाळीनिमित्त गावी जायचं असल्यास घरातील मौल्यवान वस्तू सोबत घेऊन जा अथवा शेजाऱ्यांना तुम्ही गावी जाताय याची कल्पना द्या. दिवाळी सणानिमित्त तुम्हाला सांगण्यात येईल की फराळ वाटप, साड्या वाटप किंवा इतर आमिष दाखवून तुम्ही घराबाहेर पडण्यास तुम्हाला प्रवृत्त केले जाईल आणि त्या दरम्यान चोरी होऊ शकते, फसवणूक होऊ शकते याची काळजी नागरिकांनी घ्यावी आणि प्रशासनाला जनतेने सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. या जनजागृती मार्चमध्ये मुद्दे दिवा police api Amol Kolekar, api Anu Sharma, api Sonawane, Ravindra Satpute उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईबर करा. बहुजनांचा बुलंद आवाज महाराष्ट्र नामा. संपादक संदीप जाधव.